राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माध्यमातून शहर उपाध्यक्ष सलीम पठाण आणि शहर चिटणीस सुलेमान सय्यद हे कार्यरत आहेत. पक्षाच्या तसेच शासकीय योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. म्हणूनच वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्यावर मोठ्या विश्वासानं जबाबदारी सोपवली आहे. या पदाला अनुसरून पक्षाची ध्येय धोरणं ते राबवित असतात. अनुभवी ज्येष्ठ असलेले सलीम पठाण आणि सुलेमान सय्यद यांच्या कठडा भागातील संपर्क कार्यालयाचे उद्घाटन शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांच्या हस्ते झाले. यावेळी ढोल ताशांच्या गजरात पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी शहर सरचिटणीस संजय खैरनार, सचिन जाधव, आसिफ मुलानी, साजिद मुलतानी, सलीम शेख, शहर उपाध्यक्ष सलीम पठाण हे उपस्थित होते. प्रारंभी सर्वांचं स्वागत करण्यात आलं. या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून पक्षाचा विस्तार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विचार तसेच शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी प्रयत्नशील राहू असा मानस सुलेमान सय्यद यांनी व्यक्त करून उपस्थितांचे आभार मानले.
शहराध्यक्ष आपल्या लाडके नेते रंजनभाऊ ठाकरे दाजी, आमचे सलीमभाई शहर चिटणीस, हनुमंत सलीमभाई, आमचे वाहतूक सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सचिन भाऊ, हनुमंत भाऊ आणि इथं उपस्थित यांचे सर्वांचे मी आभार मानतो आणि मी सर्वांना विनंती करतो की या या प्रसंगी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी आभारी आहे.
अल्पसंख्याक घटकांचा आर्थिक पाया मजबूत करताना त्यांची जीवनशैली बदलली गेली पाहिजे असं मत रंजन ठाकरे यांनी मांडलं.
काल परवा सुद्धा काही लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मजबूत करण्याचं काम या शहरामध्ये अनेक मंडळी करतात आहे, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळेला या ठिकाणी सत्तेत सहभागी झाला त्यावेळेला एकच ध्येय त्या ठिकाणी होतं की ज्या काही समस्या या राज्यातील लोकांच्या आहेत त्या समस्या सुटल्या पाहिजे आणि जर समस्या सुटवायचा असेल तर सत्तेत सहभाग महत्त्वाचा असतो. परंतु तो सहभाग घेत असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याचं धोरण जाहीर केलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे, तो सगळ्या पक्षांना, जाती धर्मांना मानणारा पक्ष आहे. आणि म्हणून कराडला दंगल झाली किंवा इतर अशा काही घटना घडल्या की तिथे अजितदादा हे भेट द्यायला गेले. अल्पसंख्याक समाजाच्या लोकांचं संरक्षण करण्याची भूमिका अजित पवार साहेबांनी घेतली आणि म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता, शाहू फुले आंबेडकर विचार मानणारा कार्यकर्ता हा सुद्धा अजितदादांबरोबर काम करतोय आणि ती विचारधारा घेऊन आपण सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतायत. आपल्याला प्रवेश घेतला, आपल्याला पदं मिळाले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आज या ठिकाणी <clears throat> सुलेमानभाई यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं. तर ते उद्घाटन करत असताना त्याच्या मागचा हेतू हाच आहे की या परिसरातील नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत, या परिसरातील व्यावसायिकांच्या समस्या आहेत, या परिसरातील वाहतूकदारांच्या समस्या आहेत, या समस्या समो सोडवण्यासाठी एक संपर्क कार्यालय असणं गरजेचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी सुलेबाईंच्या कार्यालयाचं आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. भविष्य काळामध्ये या कार्यालयातून या सगळ्या परिसरातील नागरिकांना आपण बरोबर घेऊन वेगवेगळ्या समस्या, आपल्याला माहिती की या ठिकाणच्या काही समस्या पूर्वी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला यश आलं म्हणून आज आपण या ठिकाणी इथं बसलेलो आहे. नाहीतर इथे काय अडचणी तयार झाल्या होत्या याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून कुठेतरी त्याचा राजकीय सपोर्ट असला पाहिजे, त्याच्यामागे कुठेतरी एक राजकीय ताकद असली पाहिजे. ते म्हणून आपण अजितदादांची पाठराखणी त्या ठिकाणी केलेली आहे. अजितदादांच्या माध्यमातून नुसतं अल्पसंख्याक समाजच नाही तर एक व्यवसाय वृद्धी कशी होईल, प्रत्येकाला त्या ठिकाणी आपल्याला काम कसं देता येईल, रोजगार कसा वाढवता येईल आणि एक चांगलं वातावरण या शहरामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कसं निर्माण करता येईल यासाठी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. आपल्याला जे पदं मिळालेले आहेत, आपल्याला पक्षाने प्रवेश दिला आहे, मोठे पदं दिले आहेत, या पदाच्या माध्यमातून आपण अजून अजून लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या समस्या सोडून स्वतःचं आणि पक्षाचं नाव उज्ज्वल करा अशा प्रकारची अपेक्षा.
जुने म्हणजे आमच्या वडिलांच्या बरोबरचे वाहतूक व्यवस्थेतले माणूस सुलेमान भाई यांच्या ऑफिस ओपनिंगसाठी रंजन भाऊंनी स्वतः रंजन भाऊ स्वतः आले, त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो. त्यानंतर खैरनार दाजी उद्घाटनाप्रसंगी उपस्थित राहिले, सर्व वाहतूकदार, सर्व त्यांचा मित्र परिवार आणि त्यांचे मित्र परिवार आणि व्यावसायिक द्वारकेवरचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी या या सोहळ्याला उपस्थिती लावल्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद देतो. आणि सर्वात सर्व म्हणजे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रंजन भाऊंनी वेळात वेळ काढून आले, त्यामुळे त्यांचे सर्व त्यांच्या सर्व धन्यवाद देतो.
बाईट. या प्रसंगी ॲडव्होकेट मोहसिन सय्यद, सोनूभाई हनुमंत धावणे, संजय राठी, श्री जाचक, वसीम शेख, रिजवान कादरी, मोहसिन शेख, औसफभाई, फिरोज खान, अजमत शेख, मुन्ना शेख, अर्शद शेख, इम्रान पठाण आणि पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.